Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
साक्री तालुक्यात निजामपुरातील काही भागात पाणी टंचाई. रस्त्याच्या कामामुळे जलवाहिन्या फुटल्या, अधिकारी करताय बेपर्वाई. सध्या टँकरने होतोय पाणी पुरवठा. साक्री तालुक्यातील Nijampur गावात महामार्गाच्या कामामुळे जलवाहिन्या फुटल्याने काही भागात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे शासनाच्या दोन वेगवेगळ्या विभागातील अधिकाऱ्यांमध्ये समन्वय नसल्याने याची झळ गावकऱ्यांना भोगावी लागते आहे. झाले असे की Nijampur गावातून महामार्गाचे काम जोमाने सुरू आहे. यासाठी जागेचे सपाटीकरण आणि रुंदीकरण करताना पूर्वी या रस्त्याखालून गेलेल्या जलवाहिन्या फुटल्या, त्यामुळे पाणी वितरण व्यवस्था विस्कळीत झाली. विशेष म्हणजे केंद्र सरकारच्या जल जीवन मिशन अंतर्गत नवीन हर घर जल अभियानातून रस्त्याच्या दुतर्फा पाईपलाईन टाकण्यात आली. रस्ता रुंदीकरणात ही पाईपलाईन देखील फुटल्याने गावातील मेन रोड परिसरासह गांधी चौक आणि मंदिर गल्ली परिसरातील नागरिकांना गेल्या 3 आठवड्यांपासून पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. वितरण व्यवस्थाच उद्ध्वस्त झाल्यामुळे सरपंच सोनाली भूषणवाणी यांनी ही अडचण विचारात घेऊन मागेल त्याला टँकर हा उपक्रम सुरू केलाय. त्यामुळे सध्या टँकरने पाणी पुरवठा होत असला तरी अजून किती दिवस या समस्येला सामोरे जायचे असा गावकऱ्यांचा सवाल आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्ता कामामुळे जलवाहिन्या फुटल्या असल्या तरी जल जीवन मिशन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन ही समस्या सोडवणे गरजेचे आहे. परंतु दोन्ही विभागातील अधिकाऱ्यांच्या बेपर्वाईमुळे नागरिकांना त्रास होत असल्याने आता लोकप्रतिनिधींनीच ही बाब जिल्हा प्रशासनाच्या निदर्शनास आणून हा प्रश्न सोडवावा अशी अपेक्षा व्यक्त होते. प्रतिनिधी हेमंत महाले, Zep Marathi, Nijampur. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.